सरबत विक्रेत्यास मारहाण करत चाकूने हल्ला, सांगलीतील घटना, तिघांवर गुन्हा दाखल. सांगली शहरातील एका सरबत विक्रेत्यास तिघांनी मारहाण करून त्याच्यावर चाकूने हल्ला केला. ही घटना लक्ष्मी मंदिर चौक येथील न्यू महाराष्ट्र शाळेच्या क्रीडांगणावर घडली. यामध्ये अमन आसिफ इनामदार हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी राहुल, संदीप आणि राजपाल तिघांची पूर्ण नावे माहीत नाहीत, राहणार संजयनगर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
या प्रकरणी आयशा आसिफ इनामदार, राहणार मंगळवार बाजार, राजीव नगर, संजय नगर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी आयशा याचा मुलगा अमन हा रात्री आठच्या सुमारास लक्ष्मी मंदिर चौकातील न्यू महाराष्ट्र शाळेच्या क्रीडांगणावर सुरू असलेल्या स्नेहसंमेलन पाहत होता. त्यावेळी संशयित तिघे तेथे आले. त्यांनी अमन यास आम्हाला सरबत प्यायचे होते, तुमचा सरबतचा गाडा का बंद आहे अशी विचारणा केली. तसेच संदीप आणि राजपाल यांनी अमन यास शिवीगाळ करून मारहाण केली. दरम्यान राहुल याने त्याच्याजवळील चाकूने अमन याच्या डोक्यावर मारले. आरडाओरडा झाल्यावर तिघेही घटनास्थळावरून पसार झाले. पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.